उन्हाळ्यामध्ये जेवणाची चव वाढवणारी चटणी म्हणजे आंबा कांद्याची चटणी अतिशय टेस्टी होते आणि खूपच सुंदर लागते खायला. त्याच्यासाठी आपल्याला फक्त दोन आंबे घ्यायचे आहे आणि एक कांदा घ्यायचा आहे आणि थोड्या लसूण पाकळ्या घ्यायच्या, बस इतके साहित्य घ्यायचे आपल्याला. आपल्याला काय करायचं आहे, आंबा नाही का त्याची साल काढून घ्यायची आहे. दोन्ही आंब्याची मी साल काढून घेणार आहे आणि साल काढल्यानंतरच आपल्याला त्याच्या फोडी करायची आहे. आता ही अतिशय जुन्या पद्धतीची आज मी तुम्हाला चटणी करून दाखवणार आहे आणि त्याच्या आपल्याला फोडी करायच्या आहे. छोट्या छोट्या फोडी करायच्या, आंब्याच्याही करायच्या आणि नंतर जो कांदा आपण घेतला होता ना त्याच्यासुद्धा आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहे. दोन्ही फोडी आता आपल्या करून झाल्यानंतर तुम्हाला मी पुढची प्रोसेस सांगणार आहे. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काय करायचं आपल्याला, कांद्याच्या फोडी आणि आंब्याच्या फोडी ह्या दोन्ही आपल्याला एकत्रच मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला लसूणसुद्धा टाकायचा आहे, लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. नंतर त्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा. हा अतिशय बारीक गूळ आहे किंवा तुम्ही साखरेचा उपयोगसुद्धा करू शकता, पण गुळाने अतिशय टेस्ट होते म्हणून गुळाचा जास्तीत जास्त वापर करा. आणि थोडं तिखट टाकायचं आपल्याला, किंचित हळद टाकायची. नंतर त्यामध्ये आपल्याला मिक्सरवर आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता मूठभर शेंगदाणे टाकले तरी चालेल किंवा नसेल आवडत तर तुम्ही नका टाकू, परंतु शेंगदाण्याने टेस्ट अतिशय सुंदर आणि छान लागते. आता मिक्सरवर पूर्ण आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता आंब्याचे सीझन भरपूर प्रमाणामध्ये येत आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या चटण्या आपण आंब्याच्या करू शकतो किंवा आंब्याला तिखट मीठ लावूनसुद्धा ते सुद्धा चांगले लागते किंवा तिखट मीठ लावून त्याचं लोणचंसुद्धा आपण तात्पुरतं करू शकतो. आता ही चटणी तुम्ही नक्की करून बघा, अतिशय सुंदर लागते खायला. किंवा एखादी भाजी जरी नसली किंवा आपल्याला भाजी जरी नसली आवडत आवडत असली तरी आपण ही चटणीसोबत तुम्ही पोळी खाऊ शकता. आता त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकायचं राहिलं आपलं आणि सगळं मिक्स करायचं. आता त्याच्यासाठी टेस्टी करण्यासाठी अजून आपल्याला त्यामध्ये फोडणी करावं लागेल, म्हणून थोडंसं तेल घ्यायचं आपल्याला. तेल आपल्याला गरम करायचं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये थोडे जिरा आणि मोहरी टाकायचं, बाकी काही जास्त टाकायचं नाही. किंवा कढीपत्त्याची पानं आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आणि आपल्याला फोडणी द्यायची आहे आणि सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आता ही चटणी तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, एक दोन दिवससुद्धा चांगली लागते खायला, परंतु राहतच नाही इतकी सुंदर ही चटणी होते आणि जेवणासोबत त्याचं अप्रतिम त्याची चव लागते. नक्की तुम्ही अशा पद्धतीची चटणी करून बघा, खूपच टेस्टी आणि सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला सांगितली आहे. चला मग करून बघताना नक्की करून बघा. कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त का आनंदी राहा.